नमस्कार महाराष्ट्र. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका गावामध्ये पतीने पत्नीसह प्रियकराचा कुऱ्हाडीने केला खून. मंद्रूप पोलिसात पतीसह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका गावात वस्तीवर बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास शेतात पत्नीसोबत तिच्या प्रियकराला पाहून संतापलेल्या पतीने वस्तीवरून कुऱ्हाड आणून दोघांवर हल्ला चढवला. यात पत्नी आणि तिचा प्रियकर रक्ताच्या थारोळ्यात गंभीर जखमी होऊन दोघांचाही तडफडून मृत्यू झाला. या प्रकरणी मंद्रूप police ठाण्यात खून झालेल्या महिलेच्या पतीसह पाच जणांविरुद्ध बुधवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर आरोपी फरार झाले असून त्यांच्या तपासासाठी विविध ठिकाणी सात पथके पाठविण्यात आल्याची माहिती मंद्रूप पोलिसांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना दिली. या प्रकरणी मृत तरुणाच्या वडिलांनी मंद्रूप police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मृत महिलेच्या पतीसह पाच जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मंद्रूप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दक्षिण तालुक्यातील एका गावातील महिलेशी एका तरुणाचे अनैतिक संबंध होते. दोन्ही कुटुंबांनी दोघांनाही समजावून सांगितले होते, मात्र त्यांच्यात काही एक फरक पडला नाही. बुधवारी दुपारी वस्तीवरील द्राक्ष बागेत सदर महिला ही काम करत होती. त्यावेळी संबंधित प्रियकर हा तिथे आला. दोघांना शेतात एकत्र पाहून महिलेचा पती संतापला. त्याने जवळच असलेल्या वस्तीवर जाऊन कुऱ्हाड आणली आणि रागाच्या भरात पत्नी आणि प्रियकराच्या मानेवर कुऱ्हाडीने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. जवळच वस्ती असल्याने प्रियकराचे वडील धावत घटनास्थळी आले, तेव्हा ते दोघेही गंभीर जखमी झाल्याने तडफडत होते. दोघांनाही तातडीने उपचारासाठी हलवण्याची त्यांनी विनंती केली, परंतु महिलेच्या कुटुंबातील उपस्थितांनी त्यांना विरोध केला. यामुळे काही वेळातच दोघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, N Marathi news.